उन्हाळ्यामध्ये भरपूर जास्तीत जास्त प्रमाणात ज्यूस पिले जातात किंवा लिंबू सरबत असेल, इतर कोणतेही सरबत असतील तर ते पिले जातात. तर यापैकीच आज आपण अगदी साधी सोपी रेसिपी घेऊन आलो आहोत, ती म्हणजे कलिंगडाचा ज्यूस. खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की एकदा या उन्हाळ्यामध्ये सर्वांनी बनवून बघा. तर चला मग आता अजिबात वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर कलिंगडाचा ज्यूस बनविण्याकरिता मिक्सरचं एक मोठं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये 2 ते 3 खडे बर्फाचे घातलेले आहेत. आता एक पूर्ण वाटी भरून मी इथं कलिंगडाचे असे छोटे काप करून घेतलेले आहेत व याच्यातील बिया काढलेल्या आहेत. तुम्ही कितपत प्रमाणात बनवणार असाल त्या अंदाजाने तुम्ही 1 ते 2 वाटी कलिंगडाच्या अशा फोडी करून घेऊ शकता. त्यामध्ये मी इथं घातलेले आहेत 4 ते 5 पुदिन्याची फ्रेश पाने. त्यानंतर घातलेलं आहे अगदी 2 ते 3 चिमूट काळं मीठ, त्याचसोबत आपलं साधं मीठ जे असतं ते देखील 2 ते 3 चिमूट घातलेलं आहे, तुम्ही अंदाजाने घाला. त्यानंतर 1 चमचा भरून मी इथं लिंबाचा रस याच्यामध्ये घातलेला आहे आणि अर्धा ते पाऊण ग्लास पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे. सोबतच याच्यामध्ये घातलेले आहे 1 ते 1.5 चमचा साखर. तर साखर देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता हे सर्व मिश्रण आपल्याला मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर जो ज्यूस आहे तो तयार झालेला आहे. आता एक अशा पद्धतीची मोठी चाळण घेऊन त्याच्यावरती हा जो ज्यूस आहे तो गाळून घ्यायचा आहे. म्हणजे याच्यामध्ये काही चोथा वगैरे असेल किंवा पुदिन्याची पाने पूर्ण बारीक होत नाहीत तर ती बघा अशा पद्धतीने बाजूला केली जातात. तर पाहू शकता खूप अगदी झटपट आपला हा जो कलिंगडाचा ज्यूस आहे तो तयार झालेला आहे. तर आता आपण हा सर्व करून घेणार आहोत. तर एका ग्लासमध्ये 2 ते 3 बर्फाचे खडे टाकू शकता, तुम्हाला हवे असतील तर, कारण तसंही आपण ज्यूस बनवताना त्याच्यामध्ये ऑलरेडी बर्फाचे खडे टाकलेले होते. त्यानंतर याच्यामध्ये अगदी बारीक चिरलेले कलिंगडाचे असे छोटे छोटे तुकडे टाकायचे आहेत. तर ज्यूस पिताना हे खूप छान लागतात, त्यामुळे नक्की आवर्जून टाका. त्यानंतर याच्यामध्ये अगदी 1 ते 2 चिमूट चाट मसाला टाकायचा आहे. आणि सर्वात शेवटी आपण जो कलिंगडाचा ज्यूस बनवलेला होता तो ओतायचा आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी आहे, नक्की एकदा या उन्हाळ्यामध्ये सर्वांनी बनवून बघा. सोबतच तुम्हाला जर माझी ही रेसिपी आवडली असेल तर प्लीज चॅनलला नक्की लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू परत अशाच एका छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.